दुष्काळाचे चटके, अवकाळीचे फटके सहन केलेल्या शेतकऱ्याला मान्सूनच्या सरीमुळे पुन्हा नव्या जोमानं कामाला सुरुवात करता येणार आहे. मात्र नफेबाज विक्रेते, व्यापारी त्याची फसवणूक आणि लूट करतायत. संभाजीराजे छत्रपतींनी त्यांच्या या काळ्या बाजाराचा पर्दाफाश केलाय आणि आंदोलनाचा इशारा देखील दिलाय. पाहूया कशी सुरू आहे बळीराजाची लूट, संभाजी छत्रपतींनी कसा हा पर्दाफाश केला याविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
जगाच्या पोशिंद्याची होणारी फसवणूक आणि लूट पाहून संभाजी छत्रपती आक्रमक झाले. वितरक विक्रेत्यांकडे युरियाचा साठा उपलब्ध असल्याची माहिती सरकारच्या कृषी ॲपवर दिसत असतानाच मशीन बंद असल्याचं कारण देत कृषी अधिकारी सारवासारव करतायत.
युरिया पाहिजे होता.
हा.
युरिया
हा हा.
पाहिजे होता. आहे.
अं, किती?
पाच पोती.
युरिया नाही सध्या आपल्याकडे.
नाही.
येणार आहे.
कधी येईल?
हां. हं.
कधी येईल?
येईल आता रॅक लागले की दोन चार दिवस.
तर दुसरीकडे दोनशे छत्तीस रुपये किमतीचं युरियाचं पोतं तब्बल आठशे रुपयांना विकून शेतकऱ्यांची लूट सुरू आहे. छत्रपती संभाजी यांच्या स्वराज्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्टिंग ऑपरेशन करत ही गंभीर बाब समोर आणली आहे.
ताई, युरिया मिळेल का आपल्याकडं? चार गुण चार तर आता ताई सध्या एकच गुणी द्या आम्हाला. काय आठशेला पडेल का? काही कमी होईल का त्यात?
नाही ना दादा.
आय, लय महाग पडतो. ते कुठं ब- कमी मिळू शकते असं माहिती आहे का जवळपास?
गावाकडे मिळेल दादा तुम्हाला, जवळपास इथं नाही.
नाही का? एम आर पी ला किती असते आता ही म्हणजे अं, गुणी?
दोन्ही साडेतीनशे तीनशे पर्यंत पडतो तुम्हाला.
बरोबर.
बळीराजाच्या या फसवणुकीचा पुरावाच हाती लागल्यामुळे छत्रपती संभाजी संतापलेले आहेत. त्यांनी शेतकऱ्यांच्या या फसवणुकीसंदर्भात काही सवाल उपस्थित केले. शेतकऱ्यांची फसवणूक करून जास्तीत जास्त नफ्याचा मलिदा खाणाऱ्यांविरोधात मोक्का अंतर्गत कारवाईची मागणी सुद्धा केली आहे. सरकारनं या गंभीर बाबींकडे दुर्लक्ष केलं तर तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा दिलाय. कृषी खातं आणि खत विक्रेते याचं मोठं रॅकेट असल्याचा गंभीर आरोप सुद्धा त्यांनी केलाय.
राज्याचं डॉक्टर धनंजय जाधवांचं, सरचिटणीसांचं कौतुक करायचंय की त्यांनी चांगल्या पद्धतीने एक स्टिंग ऑपरेशन एक ऑपरेट केली आणि खऱ्या अर्थाने काय नेमकी परिस्थिती आहे हे समजून घ्यावं. आणि त्यांनी आपल्या व्हिडिओ फुटेजमध्ये नुसते तुम्हाला एक झलक दाखवलेली आहे. असे एक आठ नऊ व्हिडिओज आहेत ज्याच्यातनं आपल्याला खरंच समजते की शेतकऱ्यांना कसं फसवलं जातं. सगळ्यात जास्त ही जी फसवणूक जी सगळ्यात चालती ती मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने बीडमध्येच आहे.
विदर्भात आहे, आता पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा सुरुवात त्याची झालेली आहे. स्वराज्याच्या माध्यमातून मला सरकारला आवाहन करायचं आहे, तुम्ही जर ह्याच्यावर कारवाई केली नाही, तुम्ही जर ज्या गोष्टी आम्ही तुमच्या समोर मांडलेल्या आहेत त्याच्यावर ऍक्शन जर घेतली नाही तर मग swaraj याच्यात उतरणार आणि swaraj ज्यावेळी उतरणार त्यावेळी फुल ऍक्शनच्या मोडमध्ये आम्ही असू. आणि फुल ऍक्शनचा मोड म्हणजे जर उद्या काही कायदा व्यवस्थेमध्ये सुव्यवस्थेमध्ये काही गडबड झाली तर त्याला सरकार जबाबदार असणार.
संभाजी छत्रपतींनी हा मुद्दा उपस्थित करून राज्यातील शेतकऱ्यांच्या समस्यांना तोंड फोडलंय. पाऊस सुरू झाल्यानंतर पेरण्या उकरण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. अशामध्ये साठेबाज जास्त नफा मिळवण्याच्या उद्देशानं बियाणांचा आणि खतांचा कृत्रिम तुटवडा निर्माण करताना दिसताय. Nanded च्या नवा मोंढा परिसरामध्ये शेतकऱ्यांना बियाणं, खतं सुद्धा चढ्या दराने विकले जात असल्याचा गैरप्रकार नुकताच समोर आलाय. या प्रकारांना वैतागून बळीराजाला रास्ता रोको करण्याची वेळ आली आहे. Nandurbar जिल्ह्यातही गुजरात आणि मध्य प्रदेशमधून मोठ्या प्रमाणात बोगस बियाणं विक्रीसाठी येत आहेत. त्याकडेही कृषी विभागाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत ठाकरेंच्या शिवसेनेने आंदोलनाचा इशारा दिलाय.
नंदुरबार जिल्ह्यात जे शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे गुजरातमधून ते तणनाशकाचे कपास आणि डुप्लिकेट औषधं आणि शेतकऱ्यांना बी बियाणाची जी फसवणूक होते नंदुरबार जिल्ह्यामध्ये, कृषी अधिकारी इथले लक्ष घालत नाही. त्याच्यामुळे आम्ही आज एक दिवसाचं आंदोलन, धरणे आंदोलन केलेलं आहे आणि नाही यांनी बिलकुलच कारवाई नाही केली तर आम्ही शिंगाडा मोर्चा काढू.
धुळ्यामध्ये बोगस बियाणं विकून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या सात विक्रेत्यांविरोधात गुन्हा सुद्धा दाखल झालाय. आधीच अस्मानी आणि सुलतानीच्या लहरीपणामुळे बळीराजाचे हाल झालेत. आता बरसणाऱ्या मान्सूनच्या सरींमुळे तो सुखावलाय. खरीपाच्या हंगामात नव्या जोमानं राबू लागलाय. काळ्या मातीत गाळलेल्या घामाची कमाई काळ्या बाजारात खर्च करण्याची नामुष्की त्याच्यावर येऊ नये म्हणून सरकारनं तत्काळ कठोर पावलं उचलण्याची गरज आहे. पुण्यातून बालाजी पोद्दार, रशीद इनामदारसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.